बिंदास निर्भीड. आणि आता धक्कादायक बातमी आहे ती औरंगाबाद जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील शहरामधून. वैजापुरात मनसे अध्यक्ष राज ठाकरेंविषयी अभद्र अश्लील किळसवाणी पोस्ट लिहिणाऱ्या डॉक्टरला मनसैनिकांकडून बेदाम चोप देण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की सदरील डॉक्टरचा वैजापुरात क्लिनिक व्यवसाय सुरू आहे. फेसबुकवर एन थोरात पाटील या नावाने या डॉक्टरचं खातंही आहे. या खात्यावरून त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंबद्दल दारूच्या नशेत ओंगाळवाणी पोस्ट लिहिली. यामुळे फेसबुक वापरकर्त्यांसह महाराष्ट्रातील मनसैनिकांचा राग अनावर झाला आहे. म्हणून त्यांनी या डॉक्टरला चांगलाच रेटा दिला आहे. या संदर्भात सायबर गुन्हेगारी अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात यावा अशा आशयाचे निवेदनही पोलिसांना देण्यात आले. या संदर्भातची माहिती दिली शहराध्यक्ष दीपक जगताप यांनी. डॉक्टरची क्लिनिक बंद करण्याची मागणी मनसैनिकांकडून होत आहे. लवकरच डॉक्टरने माफी न मागितल्यास राज्यभर प्रकरण पेटवणार असल्याचा खुलासा मनसैनिकांनी एम एच बिंदासशी केला आहे. मनसैनिक हे प्रकरण अधिक चिघळवतील असा इशाराही मनसैनिकांनी दिला आहे. तर दरम्यान बेदम चोप दिल्यानंतरही पुन्हा या डॉक्टरच्या अंगावर शाई फेकत डॉक्टरने फेसबुकवर लिहिलेल्या पोस्टचा निषेध व्यक्त करण्यात आला. काही उपस्थितांनी डॉक्टरला पोलीस ठाण्यात नेण्याचा सल्ला दिला. याप्रसंगी बाळासाहेब गंगाळे जिल्हा उपाध्यक्ष, सुनील गायकवाड तालुका अध्यक्ष, दीपक जगताप शहर अध्यक्ष, नंदू हिरडे, दत्तू रक्ताटे, महेश वाघ, संतोष बंगोळ, बशीर सय्यद यांच्या निवेदनावर सह्या आहेत. निवेदनाद्वारे पोलीस निरीक्षक यांना संबंधित डॉक्टरवर गुन्हा नोंदवण्याची मागणी करण्यात आली आहे. Bureau report, M H Bindas, Vaijapur.
हृदय सम्राट माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याविषयी अशब्द वापरणाऱ्या डॉक्टर थोरात याला वैजापूर तालुका मनसेच्या वतीने चोप देण्यात आला. यापुढे माननीय राजसाहेबांविषयी किंवा मनसेच्या कुठल्याही नेत्याविषयी बोलणाऱ्याला मनसे स्टाईलने धडा शिकवला जाईल. जय मनसे, जय महाराष्ट्र.
लोकांचा
बोलायचं नाही ना.
काय डॉक्टर तुम्ही असं बोलता?
काय काय
बसा ना तुम्ही, ऐका ना.
चला बाहेर, चला पोलीस स्टेशनला चला, चला चला
पोलीस स्टेशनला चला तुम्ही, पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशनला चला.
चला बाहेर चला.